केवढा आहे बघा. नाही रे बाबा, जिवंत आहे तो.
डोला उघडे त्यांना.
हे बघा.
हे नको.
अरे बघा, पप्पा, मम्मी आणि मुलगा.
आणि ह्यांचा चाचा वरती आहे.
हे बघा, आम्ही चाललोय आता रात्रीला फिरायला थोडे.
हे थांब, आकाश इथे.
ॲक्च्युली ह्या बॅटरीवरती असा उजेड दिसतोय. हे बघा, हा प्रणील, रोहित बांद्रे, सागर वनगुले. हा तर पूर्ण उघडा चाललाय. अनिकेत. आई म्हणते आम्हाला सावकाश जा. बघा, आम्ही चाललोय आता. एक जण येण्याचा बाकी आहे, आकाश वनगुले. हा बघा आला. हा हा ना खोचिरा मारतो, खोचिरा एक्सपर्ट आहे एकदा फिरण्यात रात्रीचा. आता याच्याच मागे आपल्याला सर्वांना जायचं आहे. हे बघा, हा इथे सुरुवात आहे. ह्याला बोलतात पांढरा खेकडा. नमस्कार मित्रांनो, मी रोहन बांद्रे तुमचं स्वागत करते मिलिंदच्या चॅनलवरती, कारण का मिलिंद काही तांत्रिक अडचणीमुळे येऊ शकला नाही. हे बघा, हे जे चाललंय 4-5 डोकी. हा कोण? आकाश वनगुले. हा जो मेन आहे, अजून एक रोहित बांद्रे, रात्रीचं फिरण्यात एक्सपर्ट, प्रणील वनगुले, अनिकेत खामकर. पाचवाल्या बॅटरीवर ना त्यांना एक दगड जरी दिसला तरी ते म्हणतील चिंबोरीच आहे. आता जी पकडली आहे ह्या व्यक्तीने, आकाश वनगुले, तिला खेकडी चिंबोरी बोलतात. आकाश, हे बघा, आता मला सुद्धा जायचं आहे. मी कसं जाऊ सांगा? मला वाटतं हा खतरों का खिलाडी बघा, उघडा आहे पण बघा कुठून चाललाय, काट्यातूनच चाललाय. बघा, दिवड आहे, दिवड. दिवड बोले तो, अरे कुठे कॅमेरा गेला?
गेला इकडे गेला पुढे.
दिवड बोले तो एक साप आहे, इथे होता कुठेतरी, आता गेला. ह्या पाण्यातच असतो तो.
इकडे इकडे.
चिंबोऱ्या दिसतायत का बघा तुम्हाला? असंच असंच काय बघत बसलं साल्यानो. इथे चिंबोऱ्यासाठी आलोय आणि हे वर बघत आलेत सालं. मी दोन दोन ठिकाणी बघतोय, मोबाईलमध्ये पण बघतोय रिव्हर्स करून. त्यांना काहीतरी सापडलंय.
अरे इथे तुम्ही लावून खाली गेलो, रस्ता बंद आहे.
अरे इथं काहीच नाही, कुछ नहीं उधर.
तुम्ही कुठं इकडून आलात ना? काय आपल्या मागे?
हा, कुछ नहीं मिला.
नाही रे मिला.
पहिली भेटली, पहिली ही चिंबोरी भेटली ती माझ्या दादालाच. बघू दे, ही बघा, पहिली भेटली ती माझा दादा.
हा. बारीक
हा दादा आहे माझा रोहित.
बारीक आहे.
चला, म्हणजे पहिली भवानी ही झालेली आहे. आता जी इथना भेटायला सुरुवात होईल, हा आता इथना जे चिंबोऱ्या भेटायला सुरुवात होतील ना, ती एकदम कडाक्याची आहे.
नदीला पाणी खूप आहे बघा. क्रॉस क्रॉस करतात बघा.
इथं हा एक जण गेलाय तिकडे, तो दुसऱ्या साईडने क्रॉस करतो.
नदीला पाणी खूप आहे बघा.
कसं क्रॉस करतात बघा. हा एक जण गेला तिकडे, तो दुसऱ्या साईडने गेला. हा पाण्याचा फोर्स खूप आहे इकडे खाली. इथनं वर चल आकाश, इथं इथनं वरती आहे.
दगड आहे तिथं.
मी आहे ना, मी दाखवतो रस्त्याच.
अरे हा इथं कमी आहे थोडं.
काय?
या.
खाल्लं नाही येत ना
आमचा जो हा खेकड्यांचा प्रवास आहे तो नुसता नदी क्रॉस करण्यातच चाललाय. नदीला पाणी एवढा आहे ना की विचारू नका. हे बघा, हे दोघे एकमेकांना एवढे मदत करतात, मदतशीर भाऊ भाऊ. फायनली आम्ही ही नदी पार केली आणि कशी केली ती आम्हाला माहिती.
इकडे दाखव सर्वांना.
कसं
मला पण म्हणजे
दिस is called साप. बघू शकता, गेला हा बघा, हा बघा, गेला गेला गेला.
आता इकडे काय
चला दुसरा. आम्हाला साप कमी, आपला खेकडी कमी,
मारला नाही बाबा, जिवंत आहे.
खेकडी कमी आणि जिवंत आहे, जिवंत आहे.
हॅलो सागर त्याला आकाश
नको नको, हा बघा, बघू शकता केवढा आहे बघा.
जिवंत आहे रे.
नाही रे बाबा, जिवंत आहे तो.
डोला उघडे जरा.
हे बघा,
हे नको.
अरे जिवंत आहे.
हा झालाय.
जीप काढतोय बाहेर तो.
याला जीप काढते एवढं दिसत नाही.
जिवंत आहे, कडक दिसतोय बघ.
राहू दे, सोड हे.
तो बघा, गेला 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 गेला. तो बघा कसला गेलाय आणि व्हिडिओ मध्ये प्रॉपर आलाय. वा वा.
मागाच्या
आम्ही आलो ऍक्च्युली खेकडी बघाय, खेकडी कमी आणि सापच जास्त दिसते आम्हाला.
पण आम्ही दिवडच
ही काय नाही, हे छोटं आहे पण मोठं आहे. घरी गेल्यावर दाखवून जेवढ्या भेटल्यात तेवढ्या. आता कसं इथे मध्ये टाकताना भरमसाठ असतील.
एक घोगडे घोगडे.
तर मित्रांनो, आम्ही आता चाललोय परत घरी. जाता जाता खूप उशीर झालाय. आता वाजलेत किती, 11:15, 11:30 झालेत. 11:30. आम्ही घरातून 9:30ला निघालो. 2 तास आम्ही रात्रीचं फिरतो इकडे तिकडे. घरी गेल्यावर दाखवूच चिंबोऱ्या किती भेटल्या आणि किती नाही.
दोन गोणीच्या भरून गेल्या असं.
आणि चिंबोऱ्या खाल ना खाल तुम्ही तर मग बघाल एकदाच अशी बोटा चुकत राहशील.
सांगितलं की
पप्पा, मम्मी आणि मुलगा.
आणि ह्यांचा चाचा वरती आहे. चाचा बघा, चाचा.
हा बघ चाचा आहे रोहित, रोहन चाचा.
हा चाचा आहे.
चला मित्रांनो, आम्ही आलो फायनली. कोणीतरी पडला पाहिजे होता इथे आता धबाक्कन. मीच पडलो असतो. बघूया आपण किती आणले त्याने चिंबोरे. आता जेवढ्या भेटल्यात तेवढ्या दाखवतो. ठीक आहे, दाखव आकाश. बॅटरी मार ना जरा, कसे चिंबोऱ्या काय असतात ते दाखव. हे बघा, यांना चिंबोऱ्या बोलतात.
काला खेकडा.
एकदम सर्वात मोठा. जी छोटी छोटी दिसली ती आम्हाला काय कामाची पण नव्हती.
हे देखो भाई, कसा नांगडा.
हे बघा, हे वर आली, वर आली चावायची.
धर, धर, धर.
चला बंद. ही बघ इकडं कोपऱ्यात.